की तुम्हाला police bharti किंवा एस एस जी डी का करायचे, कोणासाठी करायचे आणि कशासाठी करायचे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे की police bharti versus S S C G D. म्हणजेच काय, याच्यामध्ये आपल्याला कॉम्पिटिशन करायचं नाही आहे, परंतु भरपूर विद्यार्थ्यांना कुठेतरी कन्फ्युजन असतं की आपण पोलीस भरतीकडे लक्ष द्यावं की एस एस सी जी डीकडे लक्ष द्यावं. कारण की फौजी बनायचं असेल तर तुम्हाला एस एस जी डी करावी लागेल आणि पोलीस बनायचं असेल तर तुम्हाला police bharti करावी लागणार आहे. तर मित्रांनो, हे कन्फ्युजन आपल्याला पूर्णपणे या व्हिडिओमधून मी दूर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण की आपल्याला यामध्ये जॉब प्रोफाईल, त्याच्यानंतर सॅलरी, त्याच्यानंतर महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी कुठे काय करायचं आहे याच्याबद्दलही आपण जास्तीत जास्त माहिती या व्हिडिओमधून घेणार आहोत. म्हणजे तुमचं कन्फ्युजन कुठेतरी फिफ्टी पर्सेंट का होईना इथे दूर होणार आहे. कारण की कॉम्पिटिशनचा जर विचार केला आपण तर एस एस जी डीचं कॉम्पिटिशन वेगळं आहे आणि पोलीस भरतीचं कॉम कॉम्पिटिशन वेगळं आहे असं प्रत्येकाला वाटतंय मित्रांनो, परंतु असं काही नाही आहे. आपण जर परफेक्ट अभ्यास करत असाल, परफेक्ट सगळ्या गोष्टींचं नियोजन करत असाल तर शेवटी ही जी लढाई आहे तुमची फक्त ती फक्त वर्दीसाठी आहे. आणि जर ही वर्दी जर आपण पाहिलं तर पोलीस भरतीमध्ये सुद्धा वर्दीच आहे आणि एस एस सी जी डीमध्ये सुद्धा वर्दीच आहे. तर मित्रांनो, बघूयात काय प्रकार कशा प्रकारे हा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला नक्की काय केलं पाहिजे आणि टोटल सगळ्या गोष्टींचा आपण या व्हिडिओमधून आज विचार करणार आहोत. तर मित्रांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल जर नवीन असाल आणि तुम्हाला जर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच police bharti, S S C G D अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील आणि इन फ्युचर त्यामध्ये तुम्हाला भरती व्हायचं असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता आणि बाजूला असलेले बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुम्हाला Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बघूया की पोलीस भरतीसाठी तुमची पात्रता काय आहे आणि एस एस सी जी डीसाठी नंतर पात्रता काय आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे सगळ्यात शेवटी की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी कोणत्या गोष्टीची चॉईस केली पाहिजे आणि का केली पाहिजे. तर थोडक्यात मित्रांनो, आपण विचार केला तर पोलीस भरतीची आपण पात्रता जर पाहिली ते नॉर्मली आपण विचार केला, ह्या वर्षीचा विचार नाही करायचा, पुढच्या वर्षीचा केला तर अठरा ते पंचवीस वय तुमचं ओपन कास्टसाठी आहे आणि बाकी ज्या काय कास्ट आहे त्यासाठी वेगवेगळी पात्रता आहे. ओपन कास्टसाठी आपण विचार केला तर अठरा ते पंचवीस आहे आणि तीच जर एस एस सी जी डीमध्ये विचार केला तर यांची किती आहे तर अठरा ते तेवीस आहे, म्हणजे जवळजवळ दोन वर्ष तिथे कमीपणा येतोय. मित्रांनो, जर तुम्ही अठरा ते तेवीसमध्ये असाल तर तुम्ही दोन्हीही गोष्टी ट्राय करू शकता, म्हणजे पोलीस भरतीसुद्धा आणि एस एस सी जी डीसुद्धा. आणि तेच तुमचं जर तेवीस पार झालं असेल तर मित्रांनो नक्कीच तुम्ही आपली police bharti ट्राय करू शकता. हे तर क्लिअर झालं तुम्हाला मित्रांनो की आपण काय केलं पाहिजे, तुमचं एज ग्रुप काय काय आहे, म्हणजे तुम्हाला कोणता नक्की अभ्यास करायचा हे तुम्हाला लक्षात येईल. जर तुमचं तेवीस पार झालं असेल तर पूर्णपणे पोलीस भरतीवर कॉन्सन्ट्रेट करा आणि जर तुमचं तेवीस पार नसेल तर दोन्ही गोष्टींवर तुम्हाला कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. हे झालं एज ग्रुपबद्दल. त्याच्यानंतर आपण जर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट इथं पाहिली तर तुमचं फिजिकल कंडिशन, म्हणजे काय, फिजिकल टेस्ट म्हणत नाही मी, फिजिकल कंडिशन म्हणजे जर पोलीस भरतीचा विचार केला मित्रांनो तर इथे एकशे पासष्ट सेंटीमीटर मुलांसाठी हाईट असणे इथं गरजेचं आहे आणि मुलींसाठी एकशे पंचावन्न सेंटीमीटर. आणि तेच एस एस सी जी डीचा जर विचार केला ओपन कास्टचा तर एकशे सत्तर सेंटीमीटर तुमची हाईट असणे इथं गरजेचं आहे आणि मुलींसाठी जवळजवळ एकशे सत्तावन्न सेंटीमीटर. मग याच्यावरून मित्रांनो आपल्याला काय विचार करायचा आहे की जर तुम्ही हाईटमध्ये कमी असाल थोडे आणि तुम्हाला जर एक वर्दी मिळवण्याची इच्छा असेल तर तुमच्याकडे एकच ऑप्शन आहे, ते म्हणजे police bharti. परंतु जर तुमची एकशे सत्तर प्लस हाईट असेल तर तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, ते म्हणजे काय, एक तर पोलीस भरतीसुद्धा येते आणि एक तर एस एस सी जी डीसुद्धा येते. म्हणजे हे एक तुम्हाला क्लिअर झालं असेल की तुम्हाला काय केलं पाहिजे नक्की. लास्टला मी सांगणारच आहे नक्की तुम्हाला काय करायचं आहे ते. हा झाला ऑप्शन. त्याच्यानंतर नेक्स्ट येतं म्हणजे मित्रांनो ग्राउंड आपलं. आता सगळ्यात महत्त्वाचं ग्राउंड म्हणजे आपण जर विचार केला मित्रांनो ग्राउंडमध्ये काय करायचं आहे काय नाही करायचं आहे, तर ग्राउंडचा जर विचार केला मित्रांनो तर ग्राउंड आपल्याला असते किती, पोलीस भरतीमध्ये पन्नास मार्कचं असते ग्राउंड आणि एस एस जी डीमध्ये इथे कोणतेही मार्क पकडले जात नाहीत, फक्त तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे. आता याच्यावरून ठरवा मित्रांनो तुम्हाला काय करायचं. आता पोलीस भरतीचं आपण जर ग्राउंड पाहिलं पन्नास मार्कमध्ये जवळजवळ तुम्हाला जर आपण विचार केला तर सोळाशे मीटरसाठी तुम्हाला वीस मार्क दिले जातात, त्याच्यानंतर शंभर मीटरसाठी तुम्हाला पंधरा मार्क दिले जातात आणि गोळाफेकसाठी तुम्हाला पंधरा मार्क दिले जातात. असे जवळजवळ तीस मार्क पन्नास मार्कची ही जी एक्झाम आहे ती कंप्लीट केली जाते. त्यात तुम्हाला मार्क किती पाडायचे आहेत हा जर विचार केला आउट ऑफच घ्यावे लागतात. म्हणजे तुम्ही जर विचार केला की मी चाळीस पाडेन बेचाळीस नाही, तुम्हाला पंचेचाळीस प्लसच मार्क पाडावे लागतील पन्नासपैकी, तर कुठेतरी पोलीस भरतीमध्ये तुमचा चान्स लागतो, कारण कॉम्पिटिशन आहे आहे ही सत्य परिस्थिती आहे. तेच तुम्हाला एस एस सी जी डीचा विचार जर केला मित्रांनो तर फक्त आणि फक्त क्वालिफाय करायचं आहे, तिथं कोणतंही मेरिट नाही आहे. तुम्हाला पाच किलोमीटर चोवीस मिनिटामध्ये मुलांसाठी यायचं आहे आणि मुलींसाठी तुम्हाला जवळजवळ फक्त आणि फक्त सोळाशे मीटर तुम्हाला आठ मिनिटामध्ये यायचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो इथं कोणत्याही प्रकारचं एस एस जी डीमध्ये बंधन नाही आहे, लिमिट नाही आहे. जर तुमचं फिजिकल थोडं वीक असेल तर तुम्ही S S C G D हा विचार करू शकता, कारण तिथं कोणतं बंधन नाही, कोणतेही कोणतेही मेरिट नाही आहे. म्हणजे एक मेरिट तुमचं मायनस होऊन जाते एस एस सी जी डीला, तुम्हाला फक्त क्वालिफाय करायचं आहे. पण पोलीस भरतीला तसं नाही आहे, तुम्हाला पूर्णपणे मार्क मिळवायचे आहेत आणि मार्क मिळाले तर मेरिटमध्ये बसलात तरच तुम्ही पुढे जाणार आहात. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही जर विचार केला लेखीचा, आता लेखीमध्ये पोलीस भरतीत प्रत्येकाला माहिती आहे कॉम्पिटिशन काय असणार आहे काय नसणार आहे. दरवर्षी आपण रिझल्ट बघतोय, तुम्हाला जवळजवळ आउट ऑफ मार्क असतील तरच तुम्ही पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेमध्ये बसाल, अन्यथा कुठेतरी मेरिटमध्ये बाहेर निघण्याची शक्यता असते.
परंतु एस एस सी जी डीमध्ये विचार जर केला मित्रांनो तर एकशे साठ मार्कची आपली लेखी परीक्षा असते आणि इथे सगळ्यात जर आपण मागचा रेकॉर्ड पाहिला तर गेल्या वर्षीचं मेरिट आपण चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या आसपास काहीतरी होतं, म्हणजे खूप मोठी तफावत होती याच्यामध्ये. त्याच्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारचं आपल्याला टेन्शन घ्यायची गरज पडत नाही. थोडा तुमचा अभ्यास बेस्ट असेल, तुमचं थोडं फिजिकल बेस्ट असेल, ते तुम्हाला एस एस जी डीमध्ये चान्स मिळून जातो. परंतु पोलीस भरतीला तुम्हाला मित्रांनो चान्स घेण्यासाठी मार्क, अभ्यास आणि फिजिकल ह्या दोन्ही गोष्टी पॅरलल असतील तरच तुम्ही ह्या दोन गोष्टी करू शकता. आता मित्र मित्रांनो जर विचार केला कॉम्पिटिशनचा, म्हणजे ह्या दोन्ही police bharti आणि एस एस जी डी या कॉम्पिटिशनचा जर विचार केला, दोन्हीकडे सुद्धा मित्रांनो सेम कॉम्पिटिशन आहे. कारण की पोलीस भरतीला सुद्धा महाराष्ट्रातलीच मुलांसोबत कॉम्पिटिशन आहे आणि एस एस सी जी डी जरी सेंट्रल गव्हर्नमेंटची असली तरीसुद्धा आपल्या बाहेरच्या स्टेटच्या मुलांशी कॉम्पिटिशन होत नाही. मेरिट हे स्टेट वाईजच लागतं आणि त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्रातल्याच मुलांसाठी आपलं जे काही कॉम्पिटिशन आहे ते सेम आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर अभ्यास करायचा आहे तर तुम्ही दोन्हीकडे हा विचार करून करा. कॉम्पिटिशन आहे का तर आहे, फक्त कॉम्पिटिशन कमी कुठं होतं, एस एस जी डीला होतं. त्याचं कारण काय आहे की महाराष्ट्रातली जी मुलं आहेत बऱ्यापैकी पोलीस भरतीला प्र प्रिफरन्स देतात आणि काही मुलांचं तेवीसपेक्षा प्लस एज झाला असल्यामुळे तो जो दोन वर्षाचा एक्स्ट्रा लॉट असतो ना, तो लॉट तो पोलीस भरतीकडे वळलेला असतो आणि जो तो एक्सपिरियन्ससुद्धा असतो, म्हणजे जो तो लॉट असतो त्यांना एक्सपिरियन्स त्यांना खूप असतो भरतीचा, तो पोलीस भरतीकडे वळलेला असतो आणि हा जो नवीन लॉट असतो आपण तो म्हणू की एस एस सी जी डीकडे आलेला असतो. हा एक डिफरन्स आहे. त्याच्यामुळे एस एस सी जी डी कुठेतरी मी म्हणेन की भरती देण्यासाठी इझी आहे. आता मित्रांनो नेक्स्ट पुढे जाऊयात, सॅलरीचा विचार करूयात. कारण की सगळ्यात महत्त्वाचं नोकरी म्हणलं की आपण प्रत्येकजण पगाराचा विचार करतो. जर भविष्यात जाऊन आपल्याला नोकरी करायचीच आहे तर पगारसुद्धा त्यानुसार असणं गरजेचं आहे. पगाराचा विचार केला मित्रांनो, दोघांचे बेसिक बऱ्यापैकी सेम आहेत, परंतु कुठेतरी पगारामध्ये तफावत काय येते, कारण की हे आपलं स्टेट गव्हर्नमेंट आहे आणि हे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे. परंतु अजून एक गोष्ट मित्रांनो सांगतो, जे सिटी पोलीस आहेत, म्हणजे जसं मुंबई सिटी झालं, पुणे सिटी झालं, हे सिटी पोलीसची जी सॅलरी आहे कॉन्स्टेबलची आणि जी आपली एस एस सी जी डीच्या कॉन्स्टेबलची जी नॉर्मल एरियातली सॅलरी ती सेम असते. डिफरन्स कुठे येतो मित्रांनो, जे समजा I T B P आहेत किंवा सी आर पी एफ आहेत किंवा बी एस एफ आहेत, हे जिथं डिस्टर्ब एरियामध्ये जिथे नोकरी करतात ना, तिथले जे अलाउन्सेस ॲड जर केले तर तिथे कुठेतरी पंधरा सोळा हजाराचा डिफरन्स येतो. परंतु जर सेम जसं मुंबईत एक कॉन्स्टेबल नोकरी करतो एस एस सी जी डीचा आणि मुंबई पोलीसचा एक कॉन्स्टेबल जर मुंबईत नोकरी करतो, दोघांची सॅलरी पाचशे ते हजार रुपयाचा डिफरन्स येणार, त्यापेक्षा जास्त डिफरन्स येणार नाही आहे मित्रांनो, हे एक लक्षात घ्या. त्याच्यामुळे सॅलरी वाईज जर विचार केला तर दोन्ही फोर्सेस म्हणजे दोन्ही ऑर्गनायझेशनमध्ये तुम्ही हा ट्राय करू शकता. आता हे मी तुम्हाला पूर्णपणे कंपॅरिझन सांगितलं. या कंपॅरिझनच्या आधारावरती आपण जर विचार केला तर कुठेतरी S S C G D easy आहे आणि police bharti थोडी कुठेतरी हे येतं, म्हणजे एक हार्ड येते. पण पण काय होतं मित्रांनो, आपण जर बेनिफिट्स पाहिले, फ्युचरचे बेनिफिट्स पाहिले तर एस एस सी जी डीचा प्रॉब्लेम काय येतो मित्रांनो की एस एस सी जी डीमध्ये तुम्हाला आउट ऑफ स्टेट नोकरी करावी लागते. बऱ्यापैकी मॅक्झिमम फोर्सेस जे आहेत ते आउट ऑफ स्टेटमध्येच तुम्हाला नोकरी करावी लागतात. याच्याबद्दल सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एस एस सी जी डीबद्दल सगळे व्हिडिओ आहेत. प्रत्येक फोर्सबद्दल माहिती आहे, प्रत्येक फोर्सची कशी नोकरी असते, काय असते, सगळ्या गोष्टींबद्दल माहिती आहे. ते जाऊन तुम्ही तिथे चेकआउट करू शकता. म्हणजे तुम्हाला प्रत्येक फोर्सबद्दल नॉलेज येईल आणि आपल्याला कुठली फोर्स बेस्ट आहे हे सुद्धा कळेल. तर मित्रांनो, वर्दीच्या नोकरीमध्ये आपण जर विचार केला तर S S C G D he out of state maximum duty करावी लागते, त्याच्यामुळे घरापासून कुठेतरी लांब राहावं लागतं तुम्हाला. आणि पोलीस भरतीचा जर विचार केला तर जर तुम्ही स्टेट पोलीस तुमच्या जिल्ह्यामध्ये दिली, तुम्ही घरापाशी राहचाल, पण जर सिटीमध्ये कुठे देत असाल आणि घरापासून सिटी दूर असेल, same S S C G D आणि police bharti त्यात काही आपण अंतर म्हणू शकत नाही. फक्त एकच आहे की तुम्हाला जाणं येणं इझी पडतं. दुसरी गोष्ट मित्रांनो, S S C G D आणि police bharti याचा जर आपण विचार केला, ड्युटीचा जर विचार केला, फक्त आणि फक्त ड्युटीचा विचार केला तर एस एस सीमध्ये काही अशा फोर्सेस आहेत त्या फक्त एका राऊंडमध्येच नोकरी करतात. म्हणजे तुम्हाला जास्त रिस्क म्हणता येणार नाही, पण जास्त टेन्शन नाही आहे ड्युटीचं. परंतु पोलीस भरतीचा जर विचार केला, तुम्हाला राऊंडमध्ये नोकरी नाही आहे. म्हणजे जसं की एस एस सी जी डीमध्ये काही फोर्सेस आहेत, जसं सी I S एफचा विचार केला आपण तर आठ तासच ड्युटी आहे, त्याच्यानंतर तुम्हाला ड्युटीज वगैरे ह्या गोष्टी नाही आहेत. परंतु पोलीस भरतीचं असं होत नाही मित्रांनो, ड्युटीज बारा तासही होते, त्याच्यानंतर जास्तही वाढू शकते, बंदोबस्त असतात, भरपूर अशा गोष्टी असतात. त्याच्यामुळे टेन्शन आणि त्याच्यामुळे तुम्ही विचार एक करू शकता की जबाबदारी जर आपण म्हणलं जबाबदारी, तर जबाबदारी एस एस सी जी डीपेक्षा पोलीस भरतीमध्ये जास्त जबाबदारी आहे आणि जास्त तुम्हाला आपण म्हणू शकतो की मेंटली आणि फिजिकली सुद्धा हार्डवर्क पोलीस भरतीमध्ये आहे. ही एक तुम्हाला एक डिसअपॉइंट करणारी बाजू येऊ शकते की police bharti केल्यानंतर तुम्हाला हार्डवर्क हे करावंच लागणार आहे. एस एस सी जी डीमध्ये कम्पॅरिझन ह्याच्या खूप कमी हार्डवर्क आहे काही फोर्सेसमध्ये, अपवाद आहेत असे. तर अशा प्रकारे मित्रांनो ह्या गोष्टी आहेत, अशा प्रकारे हे पूर्णपणे डिटेल आहे. आता विचार करूया महाराष्ट्रातल्या मुलांनी काय करायचं. तर मी थोडक्यात सांगेन मित्रांनो, जर तुम्ही आत्ता अठरा ते तेवीसमध्ये असाल तर नक्कीच तुम्ही दोन्ही फोर्सेससाठी ट्राय करा, म्हणजे पोलीस भरतीसुद्धा आणि एस एस सी जी डीसुद्धा, आणि मॅक्झिमम ट्राय करा पोलीस भरतीसाठी. आणि जर तुम्ही अठरा ते तेवीस पार झाला असाल तर फक्त आणि फक्त police bharti करा आणि बाकी ह्या ज्या फोर्सेस वगैरे आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करा. एकच टार्गेट ठेवा, police bharti. परंतु जर तुम्हाला एक फोर्समध्ये जायचं असेल, एक एक डिसिप्लिन तुमच्या अंगामध्ये घ्यायचं असेल तर तुम्ही एक नक्कीच फोर्सेस जॉईन करू शकता. एक आयुष्याचा वेगळा एक्सपिरियन्स तुम्हाला यामध्ये येऊ शकतो, एक वेगळं एक पॉईंट ऑफ व्ह्यू, म्हणजे आयुष्य जगण्याचा एक वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला फोर्सेसमध्ये मिळू शकतो, जो की पोलीस भरती मिळणे मध्ये मिळणार नाही. परंतु police bharti जर तुम्ही केली तर मित्रांनो आयुष्याचं एक एक आपण तुम्ही म्हणू शकता की लॉ अँड ऑर्डर पूर्णपणे पोलिसांकडे असतं, त्याच्यामुळे तो एक वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो पोलिसांचा आणि फोर्सेसचा वेगळा पॉईंट ऑफ व्ह्यू असतो. म्हणजे दोन्हीही ज्या काही ऑर्गनायझेशन्स आहेत ते आपापल्या ठिकाणी परफेक्ट आहेत. त्यामुळे तुम्हाला ठरवायचं आहे आता की काय करायचं आहे आणि काय नाही करायचं आहे. तुम्हाला police bharti किंवा एस एस जी डी म्हणजे वर्दी का मिळवायचे, जसं मी याच्या आधी दोन लाख आपले सबस्क्रायबर झालते, याच्यामध्ये तुम्हाला एक एक मी काची बाराखडी सांगितली होती तुम्हाला की का, कशासाठी आणि कोणासाठी. ह्या तीन प्रश्नांची उत्तर तुम्हाला ही वर्दी मिळवताना करायचं आहे. म्हणजेच काय की तुम्हाला police bharti किंवा एस एस जी डी का करायचे, कोणासाठी करायचे आणि कशासाठी करायचे, या तीन प्रश्नांची उत्तरं जर तुमच्याकडे असतील, समजा तुम्ही हे तीन प्रश्नांची उत्तर मला विचारली का, जर काचा जर तुम्हाला उत्तर हवं असेल, जर तुम्ही सॅलरीसाठी करणार आहात तर मी नक्कीच सांगेन की S S C G D join करा, जर फक्त आणि फक्त तुमचं मोटिव्ह सॅलरी असेल तर, कारण की तिकडे सॅलरी जास्त आहे, police भरतीला सॅलरी थोडी कमी आहे. कशासाठी, जर तुम्हाला देशाच्या सेवासाठी करायची असेल किंवा घरातल्यांच्या एक मान सन्मानासाठी नोकरी करायची असेल तरीसुद्धा एस एस जी डी नक्कीच तुम्ही प्रिफर करू शकता. आणि कोणासाठी, जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसाठी नोकरी करणार असाल तर नक्कीच मी police bharti सांगेन मित्रांनो, कारण की फॅमिली लाईफ आणि आपण जर म्हणलं तर पूर्णपणे कुटुंबाची जबाबदारी जर घेऊन तुम्हाला नोकरी करायची असेल तर police bharti हा एकच ऑप्शन येतो, कारण की एस एस जी डीमध्ये मॅक्झिमम ड्युटीज ह्या आउट ऑफ स्टेट आणि आपण म्हणू शकतो की बॉर्डर लाईनसुद्धा असतात काही फोर्सेसमध्ये, तिथे फॅमिली लाईफ खूप कमी मिळते. त्याच्यामुळे का, कशासाठी आणि कोणासाठी या तीन प्रश्नांची उत्तर तुम्ही स्वतःला विचारा, त्याची उत्तर तुम्हाला मिळाल्यानंतर तुम्ही नक्कीच फोर्स कुठल्या फोर्स जॉईन करायची हे तुम्ही ठरवू शकता. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो पुन्हा भेटूया अशी एखाद्या नवीन विषयासह, अशा एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.